बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा नदीत बुडून तरुणाचा मृत्यू. पंढरपूर अंघोळीसाठी येथील भीमा नदीपात्रात गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दिनांक वीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. यश भारत भादुले, वय वर्ष एकवीस, राहणार डोंबे गल्ली असे मयत तरुणाचे नाव आहे. उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडलेल्या पाण्यामुळे सध्या भीमा नदीचे पात्र पूर्णपणे भरलेले आहे. यश भादुले हा त्याच्या मित्रांसमवेत दुपारी येथील भीमा नदीपात्रात पोहण्यास गेला होता. या दरम्यान खोल पाण्याचा अंदाज न आल्याने आणि दम लागल्याने तो बुडाला. काही वेळाने त्याला बाहेर काढून येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी शहर पोलिसात अकस्मात मयत अशी नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार पांढरे हे करीत आहेत.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.